त्यानंतर आता Rohit Pawar बोलतायत, पाहूयात.
त्या बघण्यासाठी आणि खास करून त्या वाघनख्यांबरोबर फोटो काढण्यासाठी मी स्वतः तिथं गेलो होतो. पण त्या वाघनख्यांच्या खाली आपण जर बघितलं तर त्यांनी स्पष्टपणे लिहिलं नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांच्याच वाघनख्या आहेत. त्यांनी तिथं असं लिहिलंय, कदाचित या असू शकतात, पण यांच्याबरोबर अजून अनेक असू शकतात, त्यामुळे आम्हाला स्पष्टपणे सांगता येणार नाही ही खरी वाघनखं आहे का नाही. त्यामुळे त्यांचं पत्र एका इतिहासकारकडे आलेलं आहे असं आम्हाला कळतंय आणि काल प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून जे पत्र आलं त्याच्यात जे लिहिलंय ते इतिहासकाराच्या माध्यमातून मीडियाच्या समोर मांडलं गेलं. त्यामुळे खरं काय खोटं काय हे मी स्वतः इतिहासकार नसल्यामुळे मला हे तरी सांगता येणार नाही. फक्त एकच आहे, जेव्हा त्या वाघनखी आणल्या जातील लोकांना स्पष्टपणे सांगा की ह्या असू शकतात असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे उगाच लोकांचं तिथं धुळफेक होऊ नये आणि लोक या बाबतीत अतिशय भावनिक आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि सर्व थोर व्यक्ती असतील यांच्याबद्दल कुठेही एखादी गोष्ट जर खोटी असेल नाही तर खोटेपणाचा वापर त्या ठिकाणी केला जात असेल हे लोकांना भावनिक असल्यामुळे पटणार नाही.
हे जे मोपलवार कुटुंब आहे, हे जे मोपलवार कुटुंब आहे या प्रकरणातलं, ह्यांच्यावर कुठल्या राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे का असं तुम्हाला वाटतं?
एकीकडे व्यावसायिक
त्या नेत्यांची नाव?
आता गेले अनेक वर्ष जर भारताच्या बाहेर म्हणजे US पण त्यांच्या कंपन्या आहेत आणि मालमत्ता ही काय छोटी नाही, ही 3-3 हजार कोटीची मालमत्ता आहे, सगळे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जर कोणाचीच भीती वाटत नसेल तर नक्कीच कोणाचा तरी वरदहस्त अशा मोठ्या अधिकाऱ्याच्या डोक्यावर असल्याशिवाय होणार नाही. फक्त एकच आहे की आजपर्यंत हा मुद्दा लोकांपर्यंत का आला नाही, न विरोधकांनी मांडला, न कुणी त्यांच्यावर कारवाई केली, न त्याची शहानिशा केली. आणि मोदी साहेबांनी सांगितलं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना एका मोठ्या पदावर का ठेवलं आणि त्या पदाच्या माध्यमातून एवढा मोठा भ्रष्टाचार झाला असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण
रोहित
दादा, मधल्या काळात अशा देखील बातम्या आल्या होत्या की मोपलवार एका राजकीय पक्षात प्रवेश करतील, लोकसभेसाठी ते देखील इच्छुक होते.
योजनेला आता तहसीलदारांकडूनच विरोध होताना पाहायला मिळतोय.
कुठेतरी तोच राजकीय पक्ष त्यांच्या पाठीशी आहे असं वाटतंय का?
असू शकतं, कारण का या देशातले सगळ्यात श्रीमंत असे अधिकारी त्यांना मानलं जातं. आता अनेक असे चांगले अधिकारी जे प्रामाणिक आहेत, कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीचं काम ते करत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला पैशाले बलाढ्य झालेले हे अधिकारी जे रिटायर होऊन सुद्धा 6 वर्ष एका मोठ्या पदावर तिथं राहतात आणि मग त्या पदाच्या माध्यमातून गैरवापर करून काही नेत्यांना सुद्धा कदाचित त्यांनी तिथं खोके दिले असावेत आणि स्वतःचं भलं त्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी बघू शकतो. जसं MSRDC आहे तसंच MSIDC मध्ये सुद्धा जी नवीन आता एक बॉडी ही सरकारने तिथं काढली आहे आणि त्या माध्यमातून PWDची कामं जी PWD करत होती ती आता MSIDC तिथं करणार आहे. 46,000 कोटी रुपयाची टेंडर काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये
आपण बघतोय काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत त्यांनी उपस्थित केलेले आहेत. वाघनखं खरी की खोटी हे मला माहिती नाही, कारण मी स्वतः इतिहास अभ्यासक नाही, मात्र या संदर्भातली स्पष्टता ही सरकारनं द्यावी असं म्हणत Rohit Pawar यांनी सरकारवरती हल्लाबोल केलाय.